Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा फुल्यांचा विजय असो. महात्मा फुल्यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा फुल्यांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
डॉक्टर भीमराव बाबा आंबेडकर यांचा आपण जयंती म्हणून साजरी करतो. तर हा बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला, तर तत्वज्ञान फार मोठं आहे. आज आपण युट्यूब याच्यावर बघतो, ध्यान धारणा आणि अभ्यासाची चिकित्सा. आपला सातारकरांचा इतिहास आणि योग महत्वाचा आहे. त्यांचं शिक्षण देखील प्रतापसिंह महाराजांच्या इथं प्रतापसिंह हायस्कूलमध्ये झालेलं आहे त्यांचं. म्हणजे ज्ञानाची ज्योत कशी पेटवावी, ऊर्जा कशी मिळवावी आणि चिंतन कसं करावं, आपला देश, आपले बांधव हे कसे पुढे जातील, हे मी भाऊराव पाटील आणि बाबासाहेब आंबेडकरांचं हे पुण्यामध्ये त्यांचं एकत्र संमेलन झालं होतं. तिथून शिक्षण संस्थे देखील भाऊरावांनी बाबासाहेबांच्या नावानं चालू केलं होतं. तर ह्या महात्म्याचं नुसतं आपण हे न करता वाचन आणि लिखाण आणि अभ्यास करून आपला समाज 18 पगड कसा पुढे जाईल हे तत्वज्ञान जर आपण शिकत गेलो तर आपला बराचसा देशाचा आपला विकास होईल. जातीपातीत न अडकता आपला समाज कसा पुढे जाईल त्या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक, जय श्रीराम.
भारताचे पितामह ओळखले जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज सर्व विलासपूर गोळीबारच्या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे जवळचे कार्यकर्ते, सर्व मित्र यांच्या वतीनं सगळी अभिमान सगळ्यांना दर्शन घ्यायला सगळी विलासपूरची सगळी इथं आली. सगळ्यांना नेहमीप्रमाणेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली म्हणून या राज्य घटना आपल्या देशाची आणि राज्याची सगळ्यांना माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा पुरुष इथून पुढं कोण होणार नाही. आणि जे बाबासाहेबांना सर्व धर्मातल्या सर्व जातीपंथांना बरोबर घेऊन घेऊन चालायचं काम केलं, त्या पद्धतीनंच आमचे नेते शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब मंत्री असताना बी आज त्यांना एवढं कार्यक्रमाची व्यस्त होती, मुंबईला आज मिटिंग होत्या, पण नाही म्हणजे माझ्या तालुक्यात आणि माझ्या जिल्ह्यात मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायसाठी थांबणार आहे. हेच खूप मोठी गोष्ट आहे. मंत्री झाले तरी महाराजांच्यात काय बदल झाला नाही. आपला तालुका आणि आपले सातारकरांसाठी बाबा आज थांबले, पण बाबांचं खरोखरच मनापासून सगळ्यांना आभार मानायला पाहिजे. आपण सगळीजण ऑफिसला आला, आपण सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घ्यावं अशी माझी विनंती. आणि मला दोन शब्द काकांना बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे बी मनापासून आभार मानतो.
खरं तर बोलायला सांगितलंय मला, पण तरी मी चार शब्द आंबेडकरांविषयी बोलणं ही मी माझी नैतिक जबाबदारी समजते. कारण आज मी इथं उभा आहे आणि तुमच्या समोर, सगळ्या स्त्री पुरुषांसमोर जे काही चार वाक्य बोलू शकते ते केवळ सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यामुळं. अन्यथा मी एखाद्या कोनाड्यात आज पाहायला मिळाले असते. आणि म्हणून त्यांचं जे काय कार्य आहे ते समाजापुढे आणणं हे मी शिक्षक आहे या नात्यानं ती मी माझी जबाबदारी समजते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही त्रिसूत्री आहे, ही आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि खरोखरच आज त्या गोष्टीची प्रकर्षानं गरज जाणवते, कारण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची म्हटलं तरी काही भागांमध्ये त्याला विरोध दर्शवला जातो, आजही दर्शवला जातो. इतर कुठल्याही जयंती करायच्या म्हटल्या, कुठलाही उत्सव साजरा करायचा म्हटला तर आपण सुद्धा सगळे आपल्याला माहिती आहे, आपण देणग्या देत असतो. पण बाबासाहेबांची जयंती म्हटलं तर मात्र देणगी द्यायला कुठेतरी विरोध होतो किंवा त्यांची जयंती साजरी करायला आज देखील म्हणजे त्यांची 134व्या जयंती आहे आणि तरी सुद्धा या गोष्टी होत आहेत. खरं ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकर साधारण 60 वर्ष जगले होते, महात्मा फुले देखील 50 वर्ष जगले होते आणि या कालखंडामध्ये त्यांनी एवढं महान कार्य केलेलं आहे की म्हणजे आपल्याला माहिती आता आपण सगळे या समाजातले लोक आहोत. आणि आजच मी आत्ताच भाषण देऊन आलेले आहे शाळेमध्ये की बऱ्याच लोकांना माहितीच नाही की पूर्वीची स्थिती काय होती आपल्या समाजाची, की गाडगं बांधून आपल्याला समाजामध्ये वावरावं लागत होतं, खराटा बांधून आपल्याला समाजामध्ये वावरावं लागत होतं. आणि अशा परिस्थितीतून या लोकांनी आपल्याला बाहेर काढलेलं आहे. आणि म्हणून आपण शिकलेल्या लोकांनी आता आपली जबाबदारी आहे की आपला समाज कसा वर येईल, आपल्या समाजाची, आपल्या बौद्ध धर्माची जी काही शिकवण आहे ती कशी लोकांपर्यंत पोहोचवता येईल, बाबासाहेबांनी जे काही आपल्याला ज्ञान दिलेलं आहे ते समाजाला कसं देता येईल याचा आपण सतत विचार केला पाहिजे. आणि त्यांच्या विचाराने ते 60 वर्ष जगले, त्यांनी खूप कार्य केलेलं आहे, परंतु काही कार्य आहे ते 60 वर्षामध्ये होऊ शकलेलं नाही, तर ते कार्य पुढे ढकलण्याची जबाबदारी, पुढे देण्याची जबाबदारी, पुढच्या समाजाला, पुढच्या पिढ्यांना देण्याची जबाबदारी त्यांनी आपल्यावरती सोपवलेली आहे. आणि म्हणून काही अनिष्ट प्रथा, परंपरा यांना मागे सरकवून त्यांनी ज्या दिशेनं काम केलेलं होतं, त्यांनी ज्या आधुनिक विचारांनी काम केलेलं होतं त्या दिशेनं काम करण्याची खरोखरच आज आपल्याला गरज आहे. आणि कारण अशा ज्या संघटना आहेत आपल्या, तर त्यांनी देखील या जे जे कोणी महापुरुष आहेत किंवा स्त्रिया आहेत यांची कार्य आहे ती समाजापुढे नेणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. आणि त्यांच्या माध्यमातून जर हे काम होत असेल, पठाण सर सुद्धा खूप चांगलं काम करत आहेत आणि खरं तर शिवेंद्र बाबा देखील सातारमध्ये खूप चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी देखील असेच कार्य पुढं करावं आणि समाज म्हणजे फक्त बौद्ध समाज असं नाही, तर आपला जो भारत आहे, तो भारत देश आहे, तो कसा पुढं जाईल आणि आपल्याला जागतिक दर्जा कसा प्राप्त होईल यासाठी या जर नेत्यांनी प्रयत्न केला तर खरोखरच आपला भारत जगामध्ये सर्वश्रेष्ठ होऊ शकतो, याच्याविषयी कोणतीच संशयता मी बाळगू शकत नाही किंवा आपण कुणीच बाळगू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आता आपण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करताना मला प्रकर्षाने भाऊसाहेब महाराजांची, शिवेंद्र बाबांची जो एक वारसा आहे, प्रतापसिंह महाराजांपासून उल्लेख केला आता वक्त्यांनी की बाबासाहेबांचे शिक्षण साताऱ्यातच प्रतापसिंह हायस्कूलला झालं आणि बाबासाहेब जर घडले असतील किंवा जे त्यांच्या डोक्यात ज्यावेळेस जे विचार आले असतील ते ह्या सातारच्या भूमीतून झालेले. आज आपण पाहिलं की प्रतापसिंह हायस्कूल की ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं चौथीपासूनचं शिक्षण त्या ठिकाणी झालेलं सगळ्या सातारकरांना काय महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला माहिती आहे. आणि तोच वारसा घेऊन शिवेंद्र बाबा असतील, बाबाजी महाराज असतील, गेली 40 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर आहे. 40 वर्षामध्ये आम्ही पाहिलं की आता फिरोजभाई पठाणांनी सुद्धा उल्लेख केला की बाबांना, शिवेंद्र बाबांना एवढ्या मुंबईच्या त्यांच्या मंत्रिपदाची जबाबदारी असल्यामुळे त्यांच्याकडे एवढी जबाबदारी असताना सुद्धा त्यांनी आपल्या मतदारसंघाचा जो हा रयत आहे, ही सर्व आपले जे मतदार आहेत त्या मतदारांच्या संघातून मी आज काय बाहेर पडणार नाही, मी ह्याच ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे हा जो वारसा आहे आणि त्या वारसाच्या त्याच असलेल्या विचारामुळे बाबासाहेबांची निर्मिती झाली. आणि ज्या बाबासाहेबांनी आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की ते एक चांगले घटनाकार, ती जी घटना संपूर्ण जगाला आदर्शवत आहे अशा पद्धतीची ती घटना आहे. बाबासाहेबांनी आज तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की एक मत जे आहे त्या मताचा अधिकार श्रीमंतापासून गरिबापर्यंत सगळ्यांना सारखा आहे. मग त्या ठिकाणी टाटा बिर्ला असतील किंवा आपण सर्वसामान्य लोक असतील त्यांना मताचा अधिकार दिला. आता महिलांचं एक भाषण झालं शिक्षकेचं, फार सुंदर भाषण केलं त्यांनी, म्हणजे आणि त्यांनी कबूल केलं की बाबासाहेबांच्यामुळे मी आज ह्या ठिकाणी उभे आहे, बाबासाहेबांच्यामुळे मी बोलू शकते. पूर्वी महिलांना कुठलाही अधिकार नव्हता, कुठलाही अधिकार नव्हता आणि तो अधिकार मिळवण्याचं काम बाबासाहेबांनी ह्या घटनेमध्ये नमूद केलं. आणि वेळ आली त्यावेळेस महिलांना अधिकार नाकारल्यानंतर बाबासाहेबांनी कायदेमंत्राचा सुद्धा राजीनामा दिला होता. म्हणजे महिलांप्रती की त्यांचे जे अधिकार आहेत ते अधिकार जर तुम्ही डावलत असतील तर त्यावेळी बाबासाहेबांनी तो राजीनामा देऊन परत तो कायदा मंजूर करून घेतला. आणि आता तुम्ही पाहताय की महिलांना सुद्धा 50% म्हणजे आरक्षण या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. हा महिलांना अधिकार मिळवून देण्याचा, गोरगरिबांना अधिकार मिळवून देण्याचा संपूर्ण अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी. मला या ठिकाणी फिरोजभाई दादांचं खरोखर कौतुक करावं वाटते की ज्या पद्धतीने आम्ही अभयसिंह महाराजांकडे काम करत होतो, शिवेंद्र बाबांकडे काम करत होतो, पण फिरोजभाई पठाण सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठल्याही म्हणजे सर्वधर्मीय असल्यासारखं आहेत ते. आणि सर्वधर्मीय असल्यामुळे फिरोजभाई पठाण असं वाटतं की ते माझ्याच घरातले आहेत, माझ्याच विचाराचे आहेत. आणि खरोखर धन्यवाद देतो मी फिरोजभाईंना की आपण या ठिकाणी जयंती साजरी केली. अशाच पद्धत ह्याच्यातूनच एकोपा तयार होतो, ह्याच्यातूनच आपुलकी तयार होते आणि त्याच्यातून आपला समाज घडत असतो, देश घडत असतो आणि मग आपल्या त्या पद्धतीने देशाचं नाव घडत असतं. फिरोजभाई पठाणांना मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी परत बाबासाहेबांना अभिवादन करून आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा समारोप करतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.